कोणत्याही महिन्याच्या 5, 14 किंवा 23 तारखेस जन्मलेल्या व्यक्तींचा मुलांक 5 असतो. हा आठवडा तुमच्यासाठी अतिशय चांगला जाईल. ह्या आठवड्यात यश मिळवण्याच्या चांगल्या संधी प्राप्त होतील. नकारात्मक विचारांच्या लोकांपासून दूर राहा. असे लोक तुम्हाला तुमच्या ध्येयापासून भरकटवण्याचा प्रयत्न करतील. मुलांक 5 असलेल्यांना हा आठवडा फार चांगला जाईल. ह्या आठवड्यात अचानक पैशांची आवक होण्याची संधी दिसत आहे. जर तुम्ही व्यापारी असाल तर तुमच्या प्रगतीचे योग बनत आहे. ह्या आठवड्यात तुम्हाला शुभवार्ता मिळेल. तुम्ही ही आनंदाची वार्ता कुटुंबासोबत साजरी कराला आणि सुखाचा आनंद घ्याल. मुलांक 5 असलेल्यांना हा आठवडा भाग्याचा राहील आणि तुम्हाला नशिबाची साथ मिळेल. पैशांच्या दृष्टिकोनातून हा आठवडा सरस आहे. शेअर बाजारात पैसे गुंतवले असतील तर तुम्हाला अत्याधिक लाभ होणार आहे. कौटुंबिक बाबतीत हा आठवडा अनुकूल राहील. ह्या आठवड्यात कुटुंबासोबत एखाद्या मनोरंजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन कराल. कुटुंबात ह्या आठवड्यात आनंदी वातावरण राहील, त्यामुळे तुम्ही प्रफुल्लित राहाल. जोडीदारासोबत हा आठवडा चांगला जाईल.